Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मुंबई तकच्या maharashtra today या लाईव्ह बुलेटिनमध्ये आज कणकवलीतून मी अनुजा आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी कणकवलीत यासाठी आलेले आहे कारण महाराष्ट्रात आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुका या आता 2 डिसेंबरला होणार आहेत आणि या एवढ्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या असताना एक विशेष चर्चा सुरू आहे, ती म्हणजे कणकवली नगरपंचायतीची. आणि ती सुद्धा यासाठी कारण की या कणकवलीमध्ये शिंदे आणि ठाकरे या दोन्हीही शिवसेना एकत्र आलेल्या आहेत आणि यातनं पुन्हा एकदा दिसून आलेलं आहे की राजकारणात कधीच कुणाचं कायमचं शत्रुत्व घेत नसतं किंवा शत्रू राहत नसतं. याच दोन युती ज्या झालेल्या आहेत त्यांनी अर्थात ती युती फक्त शिवसेना अशी नाहीये, इतरही सगळे विरोधी पक्ष जे आहेत ते एकत्र आलेले आहेत आणि त्यांनी त्यांना छान असं गोंडस शहर विकास आघाडी असं नाव दिलेलं आहे. आणि त्याच शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार sandesh parkar आज आपल्यासोबत मुंबई तकवर जोडले गेलेले आहेत, ज्यांनी या गेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये सुद्धा कणकवलीचे आत्ताचे आमदार nitesh rane यांना सुद्धा एक तगडी फाईट दिलेली होती आणि तेच आता इथले नगराध्यक्ष पदाचे सुद्धा उमेदवार आहेत. तर मला सगळ्यात पहिले म्हणजे आपण तुमच्या उमेदवारी आणि ह्या मुद्द्यांवर मला यायचंच आहे, पण सगळ्यात जास्त लोकांना समजून घ्यायचं आहे ते म्हणजे की हे घडलं कसं, ठाकरे आणि शिंदे कणकवलीमध्ये एकत्र आले कसे, ती आम्हाला बॅक स्टोरी सुद्धा समजून घ्यायची.
कणकवली शहरातील जे सत्ताधारी आहेत, ही सत्ताधारी म्हणजे एक भ्रष्ट टोळी आहे आणि गेली 8 वर्ष जवळजवळ या शहराला लुटण्याचं काम, या शहराला विकण्याचं काम या टोळीनं केलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्याच्या विरोधामध्ये जनता यांच्या कारभाराला त्रस्त आहे, कंटाळलेली आहे आणि त्यांना एक सक्षम पर्याय हवा आहे. जर आम्ही सगळे विरोधी पक्ष वेगवेगळ्या पद्धतीनं जर लढत राहिलो तर पक्षाच्या मतांची किंवा विचारधारेची विभागणी होणार आहे मतांची आणि त्याचा फायदा सत्ताधाऱ्यांना होणार. आणि म्हणून एका याच उद्देशाने आम्ही सगळे एकत्र आलेलो की कुठल्याही परिस्थितीमध्ये या भ्रष्टाचारी सत्ताधाऱ्यांना या शहरातल्या सत्तेवरनं त्या ठिकाणी हकलून द्यायचं, परिवर्तन करायचं सत्तेमध्ये, अशी भूमिका सगळ्याच शहरवासियांची आहे. मग त्याच्यामध्ये व्यापारी असतील, वकील असतील, डॉक्टर असतील, ग्रामीण भागातली जनता असेल, सगळे त्या ठिकाणी एकत्र आलेत आणि त्यांनी असा विचार केला की आपण सगळे एकत्र येऊया आणि या सत्ताधाऱ्यांना सत्तेपासून जर खाली खेचायचं असेल तर एक सक्षम पर्याय दिला पाहिजे आणि एक परिवर्तन या शहरामध्ये घडवलं पाहिजे. आणि म्हणून हे सगळे पक्ष, राजकीय पक्ष सगळे बाकीचं सगळं बाजूला ठेवून एक संघ झाले. त्याच्यामध्ये शिवसेना आहे, शिंदे सेना आहे, काँग्रेस आहे, वंचित बहुजन आघाडीने आत्ताच पाठिंबा त्या ठिकाणी दिला, भारिप आहे, मनसे आहे, सगळे पक्ष जे या महाराष्ट्रामध्ये आहेत ते सगळ्या पक्षांच्या नेत्यांनी या ठिकाणी मला उत्स्फूर्त असा पाठिंबा दिला आणि कुठेतरी एक सक्षम पर्याय म्हणून शहर विकास आघाडी अशा पद्धतीनं आम्ही सगळ्यांना त्या त्या ठिकाणी त्यांना प्रतिनिधित्व दिलं नगरसेवकांमध्ये आणि सर्वांमध्ये एक उमेदवार sandesh parkar नगराध्यक्षाचा, अशा पद्धतीने ही आघाडी शहर विकास आघाडी झालेली आहे.
हे तुम्ही स्थानिक पातळीवरचं सांगितलं, पण आम्हाला राज्य पातळीवरनं सुद्धा समजून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यासाठी तुमच्याकडनं तुम्ही हे कशा पद्धतीने उद्धव ठाकरेंना पटवून दिलं? पहिली तुमची बाजू समजून घ्यायची की उद्धव ठाकरे मुळात या गोष्टीसाठी तयार झाले का? कारण की जसं म्हटलं जातं एक साधारणतः की भाजप आणि काँग्रेस कधी एकत्र येऊ शकत नाही, तसंच 2022 नंतर आम्हालाही असं वाटत होतं की शिंदे आणि ठाकरे सुद्धा कधी आता एकत्र येतील याची शक्यताही कमीच आहे किंवा नसल्यासारखीच आहे. आणि तेच अवघ्या 3 वर्षात आम्ही पाहतोय की शिंदे ठाकरे स्थानिक पातळीवर तरी एकत्र आलेले आहेत. पण त्यात नवल वाटण्यासारखं आहे की ठाकरेंना ज्यावेळेला हा प्रश्न विचारला जायचा की त्यांच्याकडनं कोणी तुमच्याकडे परत आलं तर तुम्ही त्यांना घ्याल का सोबत, तर त्यावेळेला ते म्हणायचे की आम्ही ज्यांनी आमच्यासोबत गद्दारी केलेली आहे त्यांना आम्ही मुळीच सोबत घेणार नाही. म्हणून हा प्रश्न पडतो की आता तुम्ही हे तुमच्या वरच्या नेतृत्वाला कसं समजावून सांगितलं, कन्व्हिन्स केलं की आपल्याला इथे स्थानिक पातळीवर एकत्र येण्याची गरज आहे? तुमचं आणि उद्धव ठाकरेंचं त्याबद्दल काय झालेलं संभाषण?
याबाबत ज्यावेळी ह्या चर्चा सुरू झाल्या, शहर विकास आघाडी निर्माण होते, अनेक पक्ष एकत्र येत आहेत, यावेळी साहेबांनी, उद्धव साहेबांनी आम्हाला सगळ्यांनाच बोलवलं होतं, जिल्ह्यातल्या प्रमुख नेत्यांना, आणि त्या संदर्भात कणकवली नगरपंचायतच्या संदर्भामध्ये चर्चा झाली होती. त्यांनी ते आपली भूमिका स्पष्टच मांडली होती की मला भारतीय जनता पार्टी पण नको, शिंदे सेना पण नको आणि बाकीचे इतर जे सगळे विरोधक आहेत ते नको, आपल्याला आपला पक्ष पाहिजे आणि शिवसेना म्हणून आपण लढलं पाहिजे, ही भूमिका त्यांनी मांडली. पण ज्यावेळी आम्ही त्यांना म्हणजे सगळ्या जिल्ह्यातल्या नेत्यांनी समजून सांगितलं की या शहरामधली जी परिस्थिती आहे, ज्या पद्धतीनं इथला कारभार आहे या सत्ताधाऱ्यांचा, या कारभाराबद्दल जनतेची तीव्र नाराजी आहे आणि म्हणून आम्ही थोडे 3 तारीखपर्यंत या सगळ्या राजकीय पादत्राणं बाजूला ठेवतो आणि कुठेतरी या शहर विकास आघाडी एक सक्षम पर्याय त्यांच्यासमोर उभा करतो. आणि अशा आघाड्या काही कुठे ना कुठे महाराष्ट्रामध्ये होतच असतात, त्याला जरी म्हणजे राजकीय पक्ष जरी असले तरी शहर विकास आघाडी किंवा इतर अशा पद्धतीच्या आघाड्या आताही आपण महाराष्ट्रातल्या निवडणुका पाहत आहे की त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना बाजूला करण्यासाठी हा एक प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केला. आणि म्हणून साहेबांच्या सुद्धा आम्ही त्या ठिकाणी कानावर घातलं की का गरज आहे ही या ठिकाणी आम्ही एकत्र येण्याची. आणि साहेबांनी त्याला म्हणजे विरोध तर केलाच, ही साहेबांची भूमिका विरोधाची होती की काही झालं तरी आपण शिवसेना म्हणून त्या ठिकाणी लढलं पाहिजे, अशा पद्धतीनं आपण एकत्र आलो तर ते महाराष्ट्राला एक वेगळं त्या ठिकाणी एक उदाहरण जाईल. आणि त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं, पण आम्ही शहर विकास आघाडी का हवी ही भूमिका त्यांना त्या ठिकाणी समजून सांगितली. आणि मग त्यांनी सांगितलं की जर जनतेचाच म्हणजे सगळ्या कणकवलीवासियांचा जर अशा पद्धतीनं लढायचं असं जर ठरलं असेल तर तुम्ही शहर विकास आघाडी त्या ठिकाणी करा, अशा पद्धतीची भूमिका उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी मांडली. पण त्यांचं एक म्हणणं ठामपणानं राहिलं की नाही, मला त्या ठिकाणी कोणच नको, शिवसेनाशी आपली त्या ठिकाणी लढली पाहिजे आणि तशा पद्धतीनं आपण काम केलं पाहिजे.
थोडक्यात ते शिवसेना युबीटीनेच आपला उमेदवार आपल्या चिन्हावर उतरवावा यासाठी आग्रही होते. कुठलीच आघाडीसाठी ते तयार नव्हते की ते फक्त शिंदेच्या शिवसेनेसोबत किंवा भाजपसोबत जायला तयार नव्हते?
नाही, 100% त्यांचं असं म्हणणं होतं की आमचा आपला स्वतःचा जो पक्ष आहे शिवसेना म्हणून, तो शिवसेना म्हणून आपण लढलं पाहिजे, ही भूमिका त्यांनी मांडली. पण ज्यावेळी त्यांना शहरातला जो सगळा जो काही भ्रष्टाचार आहे, या सत्ताधाऱ्यांचा जो कारभार आहे, या कारभाराच्या बद्दल सांगितल्याच्या नंतर त्यांनी म्हणाले की आम्ही शहर विकास आघाडी म्हणून जातोय. आता याच्यामध्ये काँग्रेस पण आहे, शिवसेना, माझी शिवसेना पण आहे, शिंदे सेनेचे काही त्या त्या भागातले नगरसेवक समजा त्या ठिकाणी योग्यतेचे कार्यकर्ते आहेत, त्यांना त्या ठिकाणी सामावून घेतलेलं आहे. भारिपचं असेल, वंचित आघाडीचं असेल, दलित चळवळीतले कार्यकर्ते आहेत, त्यांना पण सामावून त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. आणि अशा सगळ्यांना सामावून घेऊन 17 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष असा एक सक्षम पर्याय हा जनतेच्या समोर आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला आहे.
हे झालं तुमच्या पक्षाच्या संदर्भातलं. तरी मला त्याबद्दल एक आणखीन छोटासा प्रश्न मी घेते हवं तर, की हे तुम्ही शिवसेना भवनावर जाऊन तुमच्या उद्धव ठाकरेंना समजवलेलं आहे, त्याच्यानंतर ते लगेच त्याच्याबद्दल तयार झाले की त्यांनी काही वेळ घेतला, त्यांनी त्याच्याबद्दल आणखीन कोणाबरोबर सल्लामसलत केलेली आहे, सुरुवातीला परत सुद्धा नाही म्हणाले, मग तुम्ही परत कन्व्हिन्स केलं, असा सगळा प्रकार घडला की एकदा तुम्ही हे सगळं म्हणणं मांडल्यानंतर ते तयार झाले?
नाही, आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेब त्यांची भूमिका स्पष्टच होती की आपण शिवसेना म्हणून त्या ठिकाणी ठाम राहिलं पाहिजे आणि आम्हाला कोणच नको, आम्ही स्वतः त्या ठिकाणी महाविकास आघाडी असेल अशा पद्धतीनं आपण लढू, ही त्यांची भूमिका त्या ठिकाणी होती. पण जे कणकवलीतलं जे वास्तव आहे, राजकीय जे वास्तव आहे किंवा जो कारभार आहे याच्याबद्दलची भूमिका त्यांना आम्ही समजून सांगितल्याच्या नंतर ते त्या ठिकाणी म्हणाले की ठीक आहे, जर जे शहरातली जनता त्या ठिकाणी एक सक्षम पर्याय उभं करत असेल तर मी पण त्याच्यामध्ये म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये स्थानिक पातळीवर त्या ठिकाणी निर्णय घ्या. माझा याला त्यांनी आपला विरोध कायमच ठेवला, त्यांनी विरोध दर्शवला, पण त्यांनी सांगितलं की स्थानिक पातळीवर जर अशा पद्धतीनं जर काय त्या ठिकाणी आघाड्या होत असतील, गावातल्या लोकांचं, शहरवासियांचं जर म्हणणं असेल तर तो निर्णय तुम्ही स्थानिक पातळीवर घ्या, अशी त्यांची भूमिका राहील.
कारण शिवसेनेचा हा निर्णय फक्त आता कणकवलीपुरता मर्यादित राहिलेला नाहीये, तर त्याचा प्रयोग तिकडे चाकणमध्ये सुद्धा झालेला आम्ही पाहिला. म्हणजे स्थानिक पातळीवर तरी किमान आता दोन पक्ष एकत्र यायला सुरुवात झालेली असं आपण म्हणू शकतो. आता ही झाली तुमची बाजू, पण त्याचसोबत तिकडे शिंदेच्या शिवसेनेची सुद्धा एक बाजू येते, तर त्यांच्याबद्दल त्यांना तुम्ही अप्रोच केलेलं होतं की त्यांनी तुम्हाला पाठिंबा द्यायला ते तयार झाले? कारण nilesh राणेंची आत्ता जी वक्तव्य आहेत त्याच्यातनं असं दिसतंय की आम्ही युतीसाठी तयार होतो भाजपसोबत, पण वरूनच काहीतरी झालं, ते तयार नव्हते आणि म्हणून ती स्थानिक पातळीवर युती झाली नाही. तर ही शिंदेची शिवसेना सुद्धा तुमच्यासोबत याला नेमकी तयार कशी झाली? तिथे एकनाथ शिंदेसोबत काय बोलणं झालेलं होतं, या सगळ्याबद्दल कल्पना आहे?
नाही, काय झालं, आम्ही जेव्हा हा पर्याय ठेवला सगळ्याच पक्षांच्या समोर की या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे आणि कोण याच्यामध्ये आपल्याला सहकार्य करणार, त्या सगळ्या पक्षांनी यावं असं आम्ही जाहीर, मी भाजपला सुद्धा सांगितलं होतं, भारतीय जनता पार्टीला पण सांगितलं होतं की तुम्ही पण या, कारण शेवटी हा एवढा गंभीर जी भ्रष्टाचार आहे एवढं त्या ठिकाणी आहे की जमीन मालक असतील, बिल्डर्स असतील, या शहरातली जनता आहे, अशा पद्धतीनं ते त्रस्त आहेत ना, त्यांच्या म्हणजे मिळकती सुद्धा हडप करण्याचं काम या नगरपंचायतीच्या माध्यमातून झालं. म्हणजे विकासाच्या गोंडस नावाखाली हा भ्रष्टाचार या शहरामध्ये सुरू आहे. मी आपल्याला एकच उदाहरण देतो की प्रत्येक वर्षी नगरपालिकेला कुठची नगरपंचायत असेल नगर एक 50-50 कोटी रुपये येतात. आता 8 वर्ष झाली, म्हणजे पहिला त्यांचा जो सत्तेचा कारभार होता तो 5 वर्षाचा होता आणि 3 वर्ष आता प्रशासकीय राजवट आहे. म्हणजे या 8 वर्षात जवळजवळ 400 कोटी रुपये खर्च झाले या शहरावर आले विकासाचा निधी, पण तो कुठे खर्च झाला, नेमका कोणाचा विकास झाला, या शोधात या कणकवली शहरातली जनता आहे. म्हणजे काय झालं त्या पैशाचं, नेमका कोणाच्या घरात हा पैसा गेला, कुठं विकास तर कुठं दिसत नाही, पैसे तर त्या ठिकाणी खर्च झालेले दिसत आहेत आणि सत्ताधाऱ्यांच्या संपत्तीमध्ये त्या ठिकाणी वाढ झालेली आहे. म्हणजे हा सगळा त्याच्यावेळी आम्ही सगळा आवाज उठवला त्यावेळी या सगळ्या पक्षाने आम्ही तुमच्याबरोबर येतो, आम्ही तुमच्यासोबत येतो ही भूमिका घेतली आणि मग तशा पद्धतीनं व्यूहरचना ही आम्ही या निवडणुकीला त्या ठिकाणी केलेली आहे. आणि मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, 2 तारीखला मोठं मताधिक्य त्या ठिकाणी मतदान होईल आणि 3 तारीखला विजयाचा गुलाल हा या शहरामध्ये शहर विकास आघाडी त्या ठिकाणी उधळताना आपल्याला दिसेल.
त्यासाठी शुभेच्छा आहेत तुम्हाला. पण मला परत एकदा त्या मूळ प्रश्नावर यायचंय, कारण त्याला तुम्ही हलक्यात एक बगल दिलेली आहे. तर असं आहे की शेवटी ते महायुतीत आहेत राज्य पातळीवर आणि जेवढं आम्ही मुख्यमंत्र्यांकडनं समजून घेत होतो त्याच्यातनं असंही दिसत होतं की जास्तीत जास्त प्रयत्न हाच राहणार आहे की त्यांना महायुतीतच या निवडणुका लढवण्याचा प्रयत्न राहील, पण तरी स्थानिक पातळीवर आपापले निर्णय घ्यायला सुद्धा ते मोकळे आहेत. तर शिंदेच्या शिवसेनेबद्दल जी nilesh राणेंची वक्तव्य येतात, तुम्ही म्हणताय की अशा पद्धतीने सगळा कारभार घडतोय, तर या सगळ्यामध्ये महायुतीत भले ते एकत्र असले तरी सुद्धा स्थानिक पातळीवर शिंदेची शिवसेना ही ते त्यांचा सुद्धा कुठेतरी जीव घुसमटतोय, गुदमरतोय असं तुम्हालाही जाणवतंय?
नाही, काय झालं, त्या भारतीय जनता पार्टी आणि शिंदे शिवसेना ही महायुती या जिल्ह्यामध्ये होऊ शकली नाही आणि त्यामुळे त्यांना सुद्धा त्या ठिकाणी थोडेसे ते पण अपमानित आहेत की सत्तेमध्ये आम्ही असताना जो वाटा आम्हाला सत्तेचा मिळाला पाहिजे होता तर तो मिळालेला नाही आणि म्हणून त्यांनी तो प्रयत्न असा केला की ठीक आहे, आम्हाला जर भाजप आम्हाला सोबत घेत नसेल तर आम्ही दुसरा पर्याय त्या ठिकाणी निवडतो आणि हा शहर विकास आघाडी पर्याय आहे, त्याच्यामध्ये आमचा सन्मान आहे, तिथं आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी संधी मिळाली आहे आणि कुठेतरी एकत्रपणे आपण लढलो तर या सत्ताधाऱ्यांना आपण पराभूत करू शकतो. हा सगळा विचार असल्यामुळे हे सगळं घडलेलं आहे. आता हे माझ्या शहरामध्ये शहर विकास आघाडी म्हणून घडलं, हे काय महाराष्ट्रात घडेल असं माझं म्हणणं नाही आहे, पण तरी सुद्धा एक कणकवली पॅटर्न आहे की हा पॅटर्न कधी ना कधी महाराष्ट्र फॉलो करेल. कारण होऊ शकतं.
तुमची इच्छा आहे की महाराष्ट्रात भाजपच्या विरोधात परत दोन शिवसेनेनी एकत्र यावं?
एक लक्षात घ्या, जिथं जिथं अशा पद्धतीचे सत्ताधारी आहेत त्यांनी समजा जनतेला लुबाडण्याचं काम केलंय, शहर विकासाच्या नावाखाली भ्रष्टाचार केलाय आणि लोकांना परिवर्तन हवं आहे, तर त्या ठिकाणी ज्या आघाड्या होऊन जर बदल करायचा असेल आणि जर एक चांगला सर्व शहराचा विकास करायचा असेल, सगळ्यांना एक सन्मानाची वागणूक त्या ठिकाणी मिळत असेल आणि एक भयमुक्त वातावरण जर निर्माण होत असेल आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी एक सन्मान मिळत असेल, तर हे सगळं करणारच आहेत ना कोण ना कोण. शेवटी कोणीतरी लढलं पाहिजे.
त्यांना काय सन्मानजनक काय वागणूक त्यांना तिकडे मिळत नाही महायुतीत असून सुद्धा?
एक लक्षात घ्या, आधी माझ्या जिल्ह्यामध्ये तर युती झालेली नाही, महायुती झालेली नाही, म्हणजे त्यांना जो सत्तेचा वाटा होता तो मिळालेला नाही. त्यांचे समजा 2 आमदार आहेत, सावंतवाडीमध्ये आमदार आहे, कुडाळ मालवणमध्ये आमदार आहे आणि जिल्ह्यामध्ये 3 आमदार आहेत. 3 आमदारांमध्ये समजा 2 आमदारांना जे अपेक्षित आहे ते जर त्यांना सत्तेच्या वाट्यामध्ये मिळालं नसेल तर त्यांचं बंड हे ठरलेलंच आहे. प्रत्येक पक्षाला त्या ठिकाणी आपला पक्ष वाढवणं आणि आपला स्वाभिमान जपणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि त्यामुळे ना आम्ही करतोय. आम्ही सुद्धा ही जी काय आघाडी करतोय याचा मागचा उद्देश काय आहे की लोकांना त्या ठिकाणी एक चांगलं प्रशासन मिळावं, चांगला लोकांचा सर्वांगीण विकास व्हावा, शांत कणकवली, सुंदर कणकवली, एक सुसंस्कृत शहर, एक स्वाभिमानी बाणा असलेलं शहर, त्या शहराचा एक आवाज एक महाराष्ट्रामध्ये जावा. जर कोणीतरी त्या ठिकाणी सत्तेच्या माध्यमातून जर चुकीचं वागत असेल तर त्याला एक उत्तर सुद्धा तितक्या ताकदीनं आपण देऊ शकतो, हा विश्वास जनतेमधनं आपण निर्माण करण्याचा एक प्रयत्न आहे. आणि जेव्हा जेव्हा की राजकारणामध्ये जे काही चढउतार झाले किंवा जेव्हा जेव्हा जी बंड झाली ही स्वाभिमानातनं झाली, सत्तेच्या वाट्यातनं झालेली आहेत आणि त्या ठिकाणी एक सक्षम पर्याय देण्याच्या माध्यमातून झालेली आहेत आणि त्यामुळे हे होऊ शकतं. राजकारणामध्ये कोण कोणाचा शत्रू कायम नसतो, परिस्थितीनुसार वेळेनुसार हे सगळे बदल त्या ठिकाणी होत असतात आणि म्हणून ते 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 पर्याय प्रत्येकजण त्या ठिकाणी स्वीकारतो आणि तशा पद्धतीनं समोरच्या जी अपप्रवृत्ती आहे त्या अपप्रवृत्तीच्या विरोधात लढत असतो.
मला परत एकदा शहर विकास आघाडीच्या मुद्द्यावर यायचंय, तुमचा प्रचार, चिन्ह या सगळ्या मुद्द्यावर पण यायचंय. फक्त एक शिवसेनेबद्दलचा आणखीन प्रश्न, तुम्हाला खरोखर विश्वास आहे की शिवसेना तुमच्यासाठी तेवढी ताकद लावेल? म्हणजे शिंदेचा गट जो आहे, शिंदेची शिवसेना आहे, ती तेवढी ताकद लावेल का? तुमच्यासोबत एक दगाफटका हा सांगलीमध्ये कशा पद्धतीने झाला गेल्या वर्षी हे आपण पाहिलेलं आहे की ज्याच्यामध्ये काँग्रेस दिसायला सोबत होती, पण एक अर्थ आहे आम्ही जे ग्राउंड लेवलला पाहिलेलं आहे त्याच्यामध्ये असंच दिसून येत होतं की काँग्रेस ही विशाल पाटील यांच्या पाठीशी जास्त राहिली लोकसभा निवडणुकांच्या वेळेला आणि चंद्रहार पाटलांना तेवढा साथ मिळाली नाही, भले दिसायला महाविकास आघाडीच्या स्टेजवर सगळे एकत्र दिसत होते. तर हाच विश्वास तुम्हाला सुद्धा इथे शिवसेनेबद्दल आहे? nilesh rane स्वतःच्याच भावाविरोधात ही आघाडी का करत असावेत याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, याच्यामध्ये एक लक्षात घ्या, आम्ही सगळ्याच राजकीय पक्षांना सामावून घेतलेलं आहे. ज्याची क्षमता आहे, ज्या कार्यकर्त्यामध्ये निवडून येण्याची क्षमता आहे किंवा त्यांचं ज्या ज्या भागामध्ये त्यांची ताकद आहे राजकीय, त्या ताकदीनुसार त्या त्यांना प्रत्येक शिंदे सेनेला त्या ठिकाणी तिकीट दिलीत, काँग्रेसला दिलीत, शिवसेनेनं आम्ही आमच्या शिवसेनेला आमची तिकीटं घेतलेली आहेत आणि सगळे मिळून आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी सांघिकपणे लढतोय. कारण कसं आहे की या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जर लढायचं असेल, जर आम्ही एक संघ नसलो, मतांची विभागणी झाली तर परत तेच सत्ताधीश या शहरावर येणार. आज काय झालंय, हम करोसो कायदा अशी पद्धत झालेली आहे आणि या जणू काय आम्ही या कणकवलीचे मालक आहोत अशा आविर्भावात हे सत्ताधारी आहेत. आणि मी या सगळ्या जनतेला आम्ही विकत घेतलंय, पैशाच्या जोरावर आपण विकत घेतलेलं आहे, यापुढे घेऊ शकतो अशा प्रकारे एक सत्तेचा माज या सत्ताधाऱ्यांना आहे. आणि म्हणून ह्या जनतेमध्ये, जनतेतनं हा उठाव आहे. म्हणजे आपण जे उठाव बघतो ना, एक जे उठाव निर्माण होता, उद्रेक होतो, लोकांचा एक संताप होतो आणि त्या उद्रेकातनं ही शहर विकास आघाडी घडलेली आहे.
कसं प्रतिनिधित्व आहे त्याच्यामध्ये? म्हणजे तुमच्या शिवसेनेला किती तिकीट आहेत, किती जागा मिळाल्या आहेत, त्यांच्या शिवसेनेला किती जागा मिळाल्या आहेत?
आता शहर विकास आघाडी म्हणून आम्ही सगळे एकच आहोत ना, पण ज्याचं ज्याचं बलस्थान आहे, ज्या ज्या वॉर्डामध्ये, ज्या ज्या प्रभागामध्ये, त्या त्याप्रमाणे आम्ही शेअरिंग केलेलं आहे.
ते समाधानी आहेत त्याच्यामध्ये?
समाधानी आहेत ना, म्हणूनच प्रत्येक जण त्या ठिकाणी प्रचारामध्ये सहभागी आहे. काँग्रेस
कोण कोण आहे? मला शिवसेनेबद्दल समजून घ्यायचं आहे. असेल काँग्रेस तुमच्यासोबत असेल, राष्ट्रवादी असेल, मनसे असेल, हे तुमच्यासोबत राज्य पातळीवर सुद्धा एकत्र आहेत, त्यामुळे त्याबद्दल नवल वाटण्यासारखं काही नाहीये. तो तुमचा आघाडीचा धर्म आहे म्हणून ते तुम्हाला पाठिंबा देत आहेत. पण नवल वाटण्यासारखं काय आहे, तर शिंदेची शिवसेना सुद्धा स्थानिक पातळीवर तुम्हाला समर्थन देते. म्हणून हा मुद्दा किंवा प्रश्न आहे की शिवसेनेकडनं, शिंदेच्या शिवसेनेकडनं तुम्हाला कोण कोण समर्थन देत आहे, कोण कोण तुमच्यासाठी ऍक्च्युली प्रचारात उतरतंय आणि कोण कोण तुम्ही तिथे नसताना सुद्धा तेवढाच ऍक्टिव्हली प्रचार करतंय, हे पण समजून घ्या.
नाही, एक लक्षात घ्या, शिवसेना म्हणून आम्ही त्या ठिकाणी, मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुखच आहे. शिवसेना म्हणून मी माझी शिवसेनेची भूमिका त्या ठिकाणी मांडत शहरामध्ये फिरतोय एक शहर विकास आघाडी म्हणून. तिकडे युवा सेनेचे सुशांत नाईक आहेत, अनेक नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी आहेत.
मी म्हणते की शिंदेच्या शिवसेनेकडनं तुमच्यासाठी sandesh parkar यांचा प्रचार करण्यासाठी कोण कोण ऍक्च्युली मैदानात उतरलं?
नाही, सगळेच आहेत. म्हणजे nilesh rane आमदार आहेत, उदयजी सामंत आहेत, इथले सगळे त्यांचे राजन तेली आहेत, इथले सगळे संजय आगरे, जे जे सगळे इथल्या जिल्ह्यातले प्रमुख आहेत, हे सगळे प्रमुख त्या ठिकाणी आहेत. माझ्याबरोबर मी आहे, सतीश सावंत आहेत, वैभव नाईक आहेत, सुशांत नाईक आहेत. काँग्रेसमधनं त्या ठिकाणी काँग्रेसचे सगळे प्रमुख आहेत. समजा इथले स्थानिक नागेश मोरे असतील, आपले तालुका प्रमुख मांजरेकर असतील, असे सगळे मनसे त्याच्यामध्ये आहे. भारिपचं मगाशी मी म्हणालो, भारिप, वंचित बहुजन समाज आघाडी, हे सगळे जे रिपब्लिकन सेना, हे सगळे मिळून एक एक सीट त्या ठिकाणी लढत आहेत. म्हणजे असं सगळं शेअरिंग आहे आणि सगळ्यांना एकत्र घेऊन आपण ही मोठ बांधलेली आहे आणि सगळ्यांना एकत्र घेऊन आम्ही चाललेलो आहे. म्हणजे मगाशी मी म्हणालो कणकवली पॅटर्न कधी ना कधी अस्तित्वात येऊ शकतो.
त्याच कणकवली पॅटर्न बद्दल म्हणून तर समजून घ्यायचं आहे ना की बघा, लोकसभा निवडणुकांना काय झालं की शेवटी लोकसभेची जागा शिवसेनेकडे असायची, रत्नागिरी सिंधुदुर्ग, ती यावेळेला युतीमध्ये भाजपकडे गेली. सो जो बालेकिल्ला समजला जायचा शिवसेनेचा तोच भाजपने आपल्याकडे घेऊन टाकला. ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा शिवसेनेसोबत कसं भाजपची रंगलेली आहे फाईट ही आपण पाहत आहोत. मुंबईमध्ये सुद्धा कुठेतरी शिवसेनेने मान्य केलं की भाजप आता मोठा भाऊ झालेली आहे. सो जे शिवसेनेचे गड मानले जायचे, मुंबई, कोकण, ठाणे हा सगळा पट्टा, तिथेच आता भाजप वरचढ ठरू लागलेली आहे.
म्हणून हा मुद्दा येतो की स्थानिक पातळीवर तुम्हाला हे दिसतंय का की शिवसेनेमध्ये त्यांची जी शिंदेचा जो गट आहे त्यांच्यामध्ये कुठेतरी खतखत तुम्हाला जाणवते का? ते तुम्हाला बोलून दाखवतायत का याबद्दल?
नाही, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे महायुतीमधला, ते काय आमच्यापर्यंत तशा पद्धतीने नाही. पण आम्ही
पण हे तुमचं विरोधकांचं काम आहे ना, समोर खतखत असेल, जमीन भुसभुशीत असेल तर पटकन त्यांना आपल्या सोबत आणण्याचं.
नाही ना, आम्ही आमचा शहर विकास आघाडीच्या माध्यमातून हा प्रयत्न राहिलाच आहे ना. आम्ही आता जो सक्षम पर्याय दिलेला आहे त्याच्यामध्ये nilesh rane स्वतः त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, उदय सामंत साहेब आहेत, इथं आम्ही असे वैभव नाईक आहेत. मी तेच सांगतो की सगळे मिळून आम्ही काँग्रेसमधले नेते आहेत, सगळे मिळून आम्ही एकसंघपणे जातो. याचं कारण काय की इथली जी सत्ता आहे या सत्तेमधनं त्या ठिकाणी परिवर्तन झालं पाहिजे, नव्या लोकांच्या हातामध्ये सत्ता आली पाहिजे. कारण कणकवली शहरातली जी जनता आहे ती पूर्ण या सगळ्या कारभाराला अतिशय त्रस्त आहे, कंटाळलेली आहे आणि म्हणून हा पर्याय तिथं उभा राहू शकला. हे काय म्हणजे एक जर आपण सक्सेस झालो याच्यामध्ये, मतांची विभागणी न होता जर आपण सक्सेस झालो तर फार मोठा एक इतिहास या शहरामध्ये घडेल. आणि मी मगाशी म्हणालो की कणकवली पॅटर्न महाराष्ट्रामध्ये उदयास येऊ शकतो.
पण त्याच्यामध्ये आता चिन्हाचाही प्रश्न लक्षात घ्यायला हवा. आधीच तुम्हाला 2 वर्षांपूर्वी तुमचं मूळ चिन्ह गेल्याचा एक धक्का बसलेला होता. आता तुम्ही त्याला शहर विकास आघाडी नाव बनवल्यामुळे त्याला तुम्हाला परत नवीन चिन्ह मिळणार. तर हे चिन्ह कसं तुम्ही पोहोचवताय? म्हणजे चिन्ह अजून मिळालेलंच नाहीये, पण उशिरा मिळेल याचा तुम्हाला फटका बसेल का? समोरून ऑलरेडी nitesh rane किंवा भाजप त्यांचा गट हा वेल एस्टॅब्लिश्ड आहे, माहिती आहे लोकांना काय करायचं आहे हे माहिती आहे. तुम्हाला मात्र अगदी आयत्या वेळेला 4 दिवसांच्या म्हणजे मतदानाच्या अगदी 4 दिवस आधी ते चिन्ह मिळणार आहे, हे तुम्हाला कठीण नाही जाणार?
नाही, कसं आहे की sandesh parkar म्हणून आणि सगळे उमेदवार म्हणून आम्ही लोकांपर्यंत, कणकवली शहरवासियांपर्यंत पोहोचलेलो आहोत. आजही कार्यकर्ते, मी तुम्हाला भेटायला येण्यापूर्वी मी प्रचार फेरीमध्येच होतो, असे सगळीकडे सगळे फिरतायत. त्यामुळे नाव उमेदवारांचं आणि 17 उमेदवारांनी नगराध्यक्षांचं नाव हे संपूर्ण शहरभर त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे. आता काय झालंय, आम्ही क्रांतिकारी विचार पक्ष म्हणून या पक्ष घेऊन शहर विकास आघाडी केलेली आहे आणि 26 तारीखला आम्हाला ते जे काही चिन्ह आहे आमचं सिम्बॉल नगराध्यक्ष आणि नगरसेवकाचं त्या ठिकाणी मिळेल आणि जे चिन्ह मिळेल ते त्या ठिकाणी घेऊन आम्ही त्या ठिकाणी लढू आणि विजयी होऊ. कारण लोकांना मी तुम्हाला सांगतो की पार्टीपुरतं मर्यादितच नाही आहे हे मिशन जे आहे, एक मिशन आहे की शहरातल्या हे जे काय आजचे सत्ताधारी आहेत या सत्ताधाऱ्यांना सत्तेपासून खाली खेचणं हेच मिशन, हे प्रत्येकाचं मिशन आहे. त्यामुळे सिम्बॉल जरी शेवटच्या 6 दिवसामध्ये मिळालं, 26 ते 30 अशा पद्धतीनं आम्हाला ते मिळेल. 6 दिवसामध्ये आम्ही ते संपूर्ण शहरामध्ये पोहोचू. आज आम्ही उमेदवारांचा प्रचार करतोय, नावांचा, sandesh parkar किंवा असलेले सगळे 17 प्रभागातले नगरसेवक अशा पद्धतीने प्रचार करतोय आणि लोकांपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत.
घरोघरी पत्रकं गेलेली आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यासारख्या प्रिंट मीडिया, वृत्तपत्र सगळ्यामधनं आम्ही महाराष्ट्राभर पोहोचलो. कणकवलीपुरते मर्यादित नाही, तर आम्ही हा सगळा एक पॅटर्न घेऊन पुऱ्या महाराष्ट्रात पोहोचलेलो आहे. म्हणजे आज मी मगाशी म्हणालो, आपणही पहिल्या सुरुवातीला उल्लेख केला की महाराष्ट्रामध्ये अनेक नगरपंचायती, नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, पण चर्चा माझ्या कणकवलीची आहे. आणि त्यामुळे कणकवलीची चर्चा जशी महाराष्ट्रामध्ये आहे तशी या जिल्ह्यामध्ये आहे आणि या कणकवलीतल्या शहरवासियांमध्ये आहे. आणि त्यामुळे मला कुठलीही भीती निशाणीची वाटत नाही. कुठलीही निशाणी आम्हाला त्यांनी देऊ दे, ती निशाणी घेऊन आम्ही जनतेमध्ये 6 दिवसात पोचू. आज आम्ही फिरतोच आहोत, त्यामुळे आम्हाला कोणताही फरक पडणार नाही, कारण सगळ्याच जनतेनं ठरवलेलं आहे. जनतेमध्ये त्या ठिकाणी हा परिवर्तन झालेला आहे. जनतेचा विश्वास आहे, जनतेचं प्रेम आहे, जनतेचा आशीर्वाद आहे आणि म्हणून त्या आशीर्वादावरच आम्ही त्या ठिकाणी या 17चे 17 उमेदवार विजयी होतील आणि नगराध्यक्षपदाचा sandesh parkar हा सुद्धा उमेदवार तितक्याच ताकदीनं मोठ्या मताधिक्यानं आपल्याला विजयी होताना दिसेल.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि खरं तर आता घोडा मैदान फार लांब राहिलेलं नाहीये, काही दिवसांवर ही निवडणूक आलेली आहे. जसं पारकर यांचं म्हणणं आहे की इथल्या स्थानिकांमध्ये आत्ताचे जे सत्ताधारी राहिलेले आहेत, nitesh rane यांचा जर तिकडे इथे जो दबदबा आहे त्याच्या विरोधात रोष दिसून येतोय. तर मुंबई तकचा सुद्धा प्रयत्न असेल, लोकांमध्ये आम्ही जाऊ, लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आणि खरोखर समजून घेऊ की पारकर बोलतायत त्या पद्धतीने सत्ताधाऱ्यांच्या विरोधात रोष आहे की हे वरवरचं आहे आणि आतून एक वेगळाच करंट वाहतोय. या सगळ्याबद्दल सुद्धा स्थानिक कणकवलीवासीय जे आहेत त्यांच्याशी बोलण्याचा आमचा प्रयत्न असेल. मुंबई तकने या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा आता ग्राउंड रिपोर्टिंग सुद्धा सुरू केलेलं आहे. तर आजच आम्ही नगरमधले, शिर्डीमधले सुद्धा काही रिपोर्ट्स तुमच्यासमोर आणलेले आहेत. बारामती, इंदापूरमधले सुद्धा रिपोर्ट्स तुमच्यापर्यंत आणत आहोत. ठाणे जिल्ह्यातले सुद्धा आम्ही तुमच्यासमोर ऑलरेडी पब्लिश केलेले आहेत. तर तुम्ही अशाच पद्धतीने मुंबई तक सोबत जोडलेले राहा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास आत्ताच्या या मुलाखतीमध्ये इथेच थांबतोय. आज तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन राकेश साळसकरसह मी अनुजा, Mumbai Tak, कणकवली, सिंधुदुर्ग.